सर्वांना सुप्रभात. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय. आज चार फेब्रुवारी, हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे लहानपणाचे बाल सवंगडी, ज्यावेळेस जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्याची संकल्पना आणि महाबली शहाजी महाराज यांनी संकल्पना आणली आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना ही संकल्पना सांगितली तेव्हापासूनचे हे बाल सवंगडी, म्हणजे आपण आपल्या भाषेमध्ये सहज म्हणतो लंगोटियार, असे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचा आज बलिदान दिन. ह्याच किल्ल्यावर रणसंग्राम झाला होता. उदयभान नावाचा शत्रू कित्येक दिवस या किल्ल्यावर तळ ठोकून होता. त्यावेळची परिस्थिती अशी होती की ज्यांच्या हातामध्ये सिंहगड किल्ला त्यांची कोकणापर्यंत सत्ता होती. म्हणून लष्करीदृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या सिंहगड किल्ल्यावर राज्य असणं हे फार महत्वाचं होतं. आणि आपल्या हस्ते कमलकुमारीला पळवून आणलं, अत्याचार केले, महाराजांना सहन झाले नाही आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी महाराजांनी एक योजना आखली की सिंहगड किल्ल्यावर जाऊन स्वतः युद्ध करून हे गड जिंकायचा. आणि त्याच सुमारास नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचे चिरंजीव रायबाचं लग्न निघालं आणि आधी आनंदाने माझ्या राजांना लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी ते किल्ल्यावर आले. आमंत्रण दिलं, महाराजांनी स्वीकारलं, परंतु महाराजांनी सांगितलं की मी तुमच्या लग्नाला येऊ शकत नाही मला जा. तर का? तर सिंहगड किल्ल्यावर असा असा शत्रू आलेला आहे, ठाण मांडून बसलाय आणि त्यांनी आसपासचा सगळा प्रदेश गिळंकृत केलाय. आपल्या आसपासची खेडी, बाया बापडं सगळ्या अन्याय केलाय, शेती उद्ध्वस्त केली आणि बंदोबस्त करणं गरजेचं आहे. तर तुम्ही तुमच्या चिरंजीवाचा विवाह आधी थाटामाटात करा, आम्ही युद्धाला जाणार आहे. त्यावेळेस तानाजी मालुसरे सांगितलं की आम्ही जिवंत असताना स्वतः राज्यात म्हणजे महाराजांनी युद्धाला जाणं हे कितपत शक्य आहे. त्यावेळेस स्वतःच्या मुलाचा विवाह त्यांनी बाजूला ठेवून या ठिकाणी सगळ्यांना माहिती आहे की संपूर्ण किल्ल्यावर एवढे शत्रू होते की किल्ल्यावर जागा नव्हती. चार ते पाच दिवस फक्त जंगलामध्ये वाट शोधण्यासाठी त्यांचे दिवस गेले. अक्षरशः जंगलामध्ये कोणतरी एखाद्या गावातून बाई बापडी हातावर भाकर देऊन द्यायची आणि ती त्या जंगलात खायची, जंगलात झऱ्याचं पाणी प्यायचं.
अशा कठीण परिस्थितीत त्यांनी तो मार्ग शोधला. तो मार्ग इतका अवघड होता. तर द्रोणागिरी हे आपल्या विषयाला द्रोणागिरी कडा म्हणून मागच्याच बाजूला आहे. इतका भयंकर म्हणून आजही आपण जर खाली बघितलं तरी आपल्याला चक्कर येते की आपण भीत होती जायला सुद्धा. त्या काळी तर कसं असेल, त्या काळात ते तिथे गेले, त्यांनी मार्ग शोधला आणि स्वतःचे बंधू सूर्याजी, स्वतःचे ऐंशी वर्षाचं वय असणार अं, शेलार मामा आणि त्यांचे सगळे सवंगडी या ठिकाणी आले. त्यांनी मार्ग शोधला आणि खालच्याच बाजूला एक कोळीवाडा आहे, घेरा शेंगड, त्या ठिकाणी तिथून त्यांनी मार्ग शोधत वर आले आणि तो रणसंग्राम झाला. युद्धामध्ये चार ते पाच पाच सहा दिवस त्यांनी जंगलामध्ये अहोरात्र काढली, दमछाक झाली होती शरीराची. परंतु त्याच्या आधी एक मोठा इतिहास आहे की तानाजी मालुसरेंनी आसपासच्या सगळ्या खेड्यापाड्यात जाऊन विचारलं की तुम्ही प्रतिकार का करत नाही, तर त्यांनी फक्त एकच शब्द मारला, सुभेदारांना सांगितला की अमुक अमुक देवळाच्या ठिकाणी एक पहार आहे, ती जाऊन परिस्थिती बघा. पहार वाकून ठेवली ती उदयभानाने, म्हणजे काय ताकद असेल उदयभानाची, ती वाकलेली पहार म्हणजे एक वेळेस वाकवणं सोपं असतं, वाकलेली पहार सरळ करणं अवघड असतं. पण तानाजी मालुसरे बघायला गेले तर पहार ती अशी त्यांनी लावली होती, तानाजी मालुसरेंनी उपटली आणि सहज अशी केली. तेव्हा त्यांना विश्वास पटला आसपासच्या सगळ्या सैनिकांना की त्या उदयभानापेक्षाही आपले नरवीर सुभेदार तानाजी बलवान आहेत, शौर्य त्यांच्या अंगात भरपूर आहे. आणि त्यांनी सहकार्य केलं आणि तो रणसंग्राम झाला, त्यांची ढाल तुटली, शेला गोंडाळला, युद्ध थांबलं नाही. शेलार मामांनी नंतर त्यांचा बळी घेतला गेला. सूर्याजींनी सगळे सैनिक म्हणजे युद्ध आपण नरवीर सुभेदारांचं बलिदान झाल्यानंतर सगळे सैनिक भीतीपोटी पळायला लागले. सूर्याजींनी दोर कापला, त्याच्या अगोदर दोरावर चढताना साठ मावळे धारातीर्थ पडले. असा हा ज्वलंत मोठा इतिहास या किल्ल्याला आहे. याच ठिकाणी स्वराज्याचे तिसरे छत्रपती छत्रपती राजाराम महाराज यांचंही बलिदान ह्याच किल्ल्यावर घडलेलं आहे. आता चोवीस फेब्रुवारीला त्यांचाही जयंती आहे. असा हा महान दिवस म्हणजे आज आपण कोण गेलं म्हणजे आपण त्यांच्या अंत्यविधी जातो किंवा दसऱ्यामध्ये जातो पण विसरतो, पण मेल्यानंतर मरणाचा सोहळा झाला पाहिजे तो ह्यांचा आहे. आज नरवीर सुभेदार आपल्यात नाही फक्त शरीराने, पण ते चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ते जिवंत आहे. ही माणसं कधी मरत नाही, ही माणसं कधीच मरत नाही, ही चंद्र सूर्य जिवंत आहे. आणि आपल्या मातृभूमीचं रक्षण करण्यासाठी त्यांनी आपल्या कुटुंबाची, आपल्या स्वतःचं बलिदान दिले. असे हजारो वीर, लाखो वीरांनी. आणि त्यानंतर ही भारताच्या म्हणजे स्वातंत्र्यापासून जर खऱ्या अर्थाने आपल्या भारताच्या सीमारेषेचं रक्षण करत असेल ते आपले सैनिक. आज लडाख, सियाचीन असे गंगटोक आपण ऐकतो सगळे प्रदेश की तिथं आपण सामान्य माणूस एक तासभर राहू शकत नाही. अशा ठिकाणी आपले भारतीय सैनिक आपल्या देशात संरक्षण करतात. म्हणून आपण तीनशे पासष्ट दिवस आपले सगळे सण उत्सव सगळे आनंदाने उत्सव साजरा करतो. म्हणजे आपल्या सैनिकांचंही तेवढं मोठं बलिदान, लाखो सैनिकांनी आजपर्यंत या मातृभूमी करता बलिदान दिलेलं आहे. महाराजांच्या काळामध्ये अनेक वीरांनी बलिदान दिलेलं आहे. असा हा भारताचा ज्वलंत इतिहास आज नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचा बलिदान दिवस आपल्या तुमच्या आमच्या सर्व शिवभक्तांच्या समक्ष संपन्न होत आहे. असं सगळ्यांनी या ठिकाणी नुसतं गड पाहण्यासाठी येऊ नका, तर इथं आल्यानंतर काहीतरी प्रेरणा घेऊन जा. तेव्हा येतात, गप्पा मारतात, फक्त फोटो काढतात, पण इथं आल्यानंतर ही मातृभूमी आपल्याला काय शिकवती हे बी आपण शिकलं पाहिजे. त्या मातृभूमीने आपल्याला काय दिलंय, नुसतं फोटो काढण्यासाठी आणि इथं कांदा भजी खाण्यासाठी हा गड नाही. त्या गडाचं महत्व वेगळं आहे, शौर्य वेगळं आहे. इथं अनेक वीरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं पाय लागलेला आहे, जिजाऊंचा पाय लागलेला आहे, शहाजी महाराजांचा पाऊल लागलेलं आहे, छत्रपती संभाजी महाराज इथे येऊन गेलेले आहे, अनेक वीर इथे येऊन गेलेले आहे. ही मातृभूमी पावन झालेली आहे वीरांच्या पदस्पर्शाने. अशा किल्ल्यानंतर येऊन आपलं जबाबदारी आहे की किल्ल्यावर कुठे कचरा होऊ नये, किल्ल्याचं अबाधित पावित्र्य राखलं पाहिजे. परंतु आज सुशिक्षित वर्ग खूप मोठ्या प्रमाणात इथं येतो. आनंदाची गोष्ट आहे, त्यांना मालिकेमधून म्हणा, चित्रपट म्हणा किंवा साहित्यातून म्हणा, त्यांना माहिती मिळते, ते येतात, आनंद वाढले पाहिजे पब्लिक. परंतु सगळ्यांना विनंती आहे की मी चार जणांना सांगा, चार जणांनी आठ जणांना सांगा, सगळ्यांना विनंती की गडाचं पावित्र्य अबाधित ठेवा, गडाचं कुठेही केर कचरा करू नका, कसलंही गडाला गालबोट लागेल असं काय वागू नका. कारण राजस्थानमध्ये तुम्ही गेलं तर एकही गड असा नाही, सगळे सुंदर गड आहे. म्हणजे इथं फोटो काढतो, तिथं जेवतो, काहीतरी त्या खडू आणायचा किंवा पेंट आणायचा, दगडावर लिहायचं. तर आपल्या सगळ्या तरुणांना एक विनंती आहे की तुम्ही गडावर येताय, तुम्हाला ती आवड आहे, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. इथून पुढे आपण आपल्या जबाबदारीने या गडाचं पावित्र्य आणखीन वाढवा आणि येणाऱ्या काळामध्ये इतिहास आता एका पिढीतून दुसऱ्या पिढी, आज आपण आहे, आपल्या लहान माता हे लहान मुलगा आपल्या समोर आहे, ह्याला आपण काहीतरी चालना दिली पाहिजे. आपण जर चांगलं वागलं तर तो चांगला वागणार आहे. म्हणून आज आपण सर्वांच्या समक्ष नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचा बलिदान दिन संपन्न करतो. अभिमानाची गोष्ट आहे बघा, आपल्या भारतीय सैनिकांना सुद्धा नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचं शौर्य धावलं आणि त्यांनी गेले कित्येक वर्षापासून ठरवलं की आपणही ही सलामी दिली पाहिजे. आणि आपले औंधचे मराठा बटालियन या ठिकाणी येतात आणि अं, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंना अगदी मनोभावेच ही सलामी देत असतात. आपल्या भारतीय सैनिकांना खूप खूप धन्यवाद.
माऊली गे तुला वंदितो मी, जिजाऊच साक्षात वात्सल्य नामी. तुझ्या पावली लीन आम्ही सदाही, तुझ्या सावलीहीन कोणीही नाही. नसे दास कोणी नसे राव स्वामी, जिजा माऊली गे तुला वंदितो मी. तुझ्या धाडसाचे धडे दे आम्हाला, तुझ्या विचारांचे गडे सोबतीला, तयांच्या सवे गाजवू शौर्यामी. जिजा माऊली गे तुला वंदितो मी. तुझी सावली सर्व काळी असू दे,
कुठे दुःख कोणाशी
काही नसू दे, नसू दे अनारोग्य अन्नायामी.
जिजामाऊली
गे तुला वंदितो मी. तुझ्या प्रेरणेने
घडो देश सेवा,
तुझ्या चिंतनाने
सुखी काळ जावा, घडो अंत साफल्यगामी.
घडो अंतो शांत
जिजामाऊली
गे तुला वंदितो मी. जिजाऊच साक्षात वात्सल्य नामी. जिजामाऊली गे तुला वंदितो मी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिववासनाधीश्वर राजश्रिया विरचित सकळ गुणमंडित कुलवारी भूषण बहुजन प्रतिपालक हिंदवी स्वर संस्थापक हिंदू पदपातशा श्रीमान योगी राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. क्षात्रवीर रणमर्द धर्मवीर शा स्वराज्य रक्षक स्वराज्य विश्रावक छत्रपती संभाजी महाराज की जय. स्वराज्याचे तिसरे छत्रपती छत्रपती राजाराम महाराज की जय. स्वराज्य संकल्पक महाबली शहाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता लोकमाता स्वराज्य जननी जिजामाता साहेबांचा स्वतंत्र स्वतंत्र महाराणी ताराराणींचा नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंचा शरार मामांचा सूर्याजीचा सर्व वीर मावळ्यांचा हर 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 जय जिजाऊ,
विजय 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 विजय. महादेव, महादेव, महादेव. जय शिवराय, जय हिंद, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद,
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय. मातरम, मातरम.